काल पुण्यामध्ये मनाला सुन्न करणारी एक घटना घडली. पुण्यात भावे हायस्कूलजवळ एकतीस मे रोजी सायंकाळी भीषण अपघात झाला. भरधाव कारने चहाच्या टपरीजवळ उभे राहून चहा पिणाऱ्या एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना चिरडले आहे. यात एकूण बारा विद्यार्थी जखमी झाले असून तिघांची प्रकृती गंभीर आहे. यांच्यावर सचेती आणि मोडक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे आज या विद्यार्थ्यांची परीक्षा होती. आयुष्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुण्यात गेलेल्या बारा विद्यार्थ्यांवर काळाने घाला घातलाय. ही दुःखद घटना पुण्यामध्ये काल घडली आहे. अपघात इतका भीषण होता की चार जणांचे पाय मोडले आहेत, तर एका युवतीच्या कमरेला गंभीर दुखापत झाली आहे. कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची चौकशी केली असता त्याने मद्यप्राशन केले असल्याचे समोर आले आहे. मद्यपान करून चालक हा गाडी चालवत होता. गाडीवरील नियंत्रण सुटले व गाडी थेट या विद्यार्थ्यांच्या अंगावर गेली. जयराम मुळे असे या चालकाचे नाव आहे. त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, दोनशे एकोणनव्वद अन्वये आणि मोटार व्हेईकल ॲक्ट अंतर्गत कलम दाखल केले असून त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सदर अपघात सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झाला आहे. या अपघातामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचीकर, सोमनाथ केशव मेरुट, प्रशांत ब्रह्मदेव बंडकर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश कुमार दुर्गे, गुलनाज सिराज अहमद जखमी झाले आहेत. हा अपघात नेमका कसा झाला? पेरूगेट परिसरात सायंकाळच्या वेळेस नेहमीप्रमाणे श्री नाथसाई अमृततुल्य हॉटेलवर अनेक विद्यार्थी चहासाठी थांबले होते. पावणे सहाच्या सुमारास हा परिसर नेहमीप्रमाणे गजबजलेला असताना अचानक एक धक्कादायक घटना घडली. जंगम महाराज मठाकडून भरधाव वेगाने येणारी एक खाजगी प्रवासी टॅक्सी अचानक वळण घेण्यासाठी डावीकडे अखिल सदाशिव पेठ नवरात्र मंडळाकडे वळली. मात्र त्या ठिकाणी रस्ता आधीच अरुंद आणि त्यात निम्मा रस्ता विद्यार्थ्यांनी व्यापलेला असल्यामुळे कार चालकाचे नियंत्रण सुटले. ब्रेक दाबण्याऐवजी कार चालकाचा पाय चुकून थेट ॲक्सिलेटरवर गेला आणि हा अपघात घडला. घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला होता. काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही घटना थरकाप उडवणारी ठरली आहे. या घटनेबद्दल कमेंटच्या माध्यमातून आपले मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.